भुजलधारावर. मित्रांनो, काल मी एक पॉईंट दाखवला होता, जो ज्या पॉईंटला मी दिशा कुठल्याही बघत नाही हे सांगितलेलं. आता त्या पॉईंटचं पाणी तुम्हाला दाखवतो, बघून मजा येईल असं पाणी. तर मित्रांनो, तुम्हाला पॉईंटचं पाणी बघायचं असेल तर लाईव्ह पॉईंटवर आहे आता मी, आणि पाणी बघा तुम्ही कसं आहे. दोन चालेल. मित्रांनो, पाट कसा वाहतोय बघा. आता मला तिकडं क्रॉस करायला सुद्धा जागा नाही. तर मित्रांनो, मी नेहमी म्हणतो की कुठलंही काम करत असताना सूत्राप्रमाणे जाणं गरजेचं नसतं. तर याच्या आधी पण मी काल एक म्हणजे आज तो व्हिडिओ पडेल की मी या या पॉईंटला जसं दक्षिणोत्तर पूर्व पश्चिम हा विषय मी काल घेतलेला, या पॉईंटला कुठलीही दिशा फॉलो केलेली नाही. याच्या आधीही करत नव्हतो, याच्या नंतरही करणार नाही. आणि त्याचं पाणी तुम्हाला आता बघायला मिळेल. मला वाटतं बहुतेक हा बोर कदाचित बंद करण्यात आलेला आहे. प्रमोद शेवते नमस्कार, अशोक सर नमस्कार, धन्यवाद धन्यवाद. इर्शाद सर नमस्कार, सुभान सर नमस्कार आणि धन्यवाद सगळ्याला. आता पाणी बघा कसं आहे. या व्हिडिओ या पॉइंटला किंवा कुठल्याच पॉइंटला मी कुठल्याच प्रकारे कसल्याही प्रकारे दिशा फॉलो करत नाही. तुम्हाला पाणी बघायला मिळेल. हे दोनशेच्या आसपास लागलेलं पाणी, तीन धारा तुटलेत. आता तो केसिंग जरा वाकडा झालाय बहुतेक, त्यामुळं सरळ करणं चालू आहे. कसं आहे काम? <laughs> तुम्ही भवानी केली आहे. कितीला लागलं हे?
हे एवढं एकशे सत्तर ते पंच्याहत्तरच्या आसपास लागलं.
ओके मित्रांनो, चालू राहू द्यात. पाणी बघा कसं आहे. थोडी अशी मित्रांनो, हा लाईव्हच आहे, लाईव्हवरच आहे मी. धन्यवाद धन्यवाद. निंबाळकर जयवन नमस्कार. भुजल गुरु नमस्कार. पाणी सगळं पाट भरला इथं आता. गावाकडचा अनुभव नमस्कार. पाणी मोठं असल्यामुळं पाईप हलतोय माझ्या मते. दोन इंचाच्या वर.
पाणी अहो हे चार इंचाच्या पुढं असं ना, दोन इंच, चार इंचाच्या पुढं पाणी.
हा आपण दोन इंच चाललेल म्हणून
हा, तुम्ही बघा ना, वर आले पाणी. चार तुम्हाला पाणी वाहते ह्याच्यावर कळत लगेच. दोन इंच किती राहतं, हे किती राहतं. चार इंचाच्या पुढं
दोनशेच्या आसपास गेलंय.
लाईव्ह का?
हा लाईव्ह चालू आहे. काल आपण जो दिशेचा विषय घेतला होता, लय दक्षिणोत्तर पूर्व पश्चिम करतात ना, दक्षिणोत्तर पूर्व पश्चिम आपण करत नाही हे काल दाखवलं. आज त्याचा रिझल्ट दाखवतोय. सर आपण चार जरी दिसलं तरी दोनच धरू, दीड ते दोनच.
चार आरामशीर आहे, चार चार आरामशीर आहे, आरामशीर पाणी.
चार इंच आहे, चार का. तर आजचा हा व्हिडिओ, पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दुपारी बघायला मिळेल. दिशा धरून काम करणारे लोक आणि दिशा न धरून काम करणारे लोक, प्रवाहाच्या विरुद्ध काम करून कर विरुद्ध काम करणारे लोक आपले आपले सूत्र बनवत असताना कसं काम करू शकतात हे फक्त दाखवण्याचा हा प्रयत्न आहे. भले कोणी कितीही कसंही चालू, दक्षिणोत्तर पूर्व पश्चिम रिझल्ट महत्वाचे आहेत आणि रिझल्ट मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
सर असेल म्हणताय चार इंचापर्यंत, चार इंच.
आरामशीर पुढं तो कमी नाही.
आत्ता ड्युटीवरनं मी घरी निघालो होतो आणि सहज म्हणलं चालू आहे, तर आता घरी जाऊन माघारी येण्यापेक्षा आपण लाईव्हलाच जाऊयात. तर लाईव्हला आलोय, पाणी जबरदस्त दिसतंय. आता तुम्हाला पाणी बघायला मिळेल. माझ्या एरियामध्ये असं पाणी बघायला मिळणं लय अवघड आहे. माझ्या एरियात असं पाणी बघायला मिळणं लय अवघड आहे.
काका वाज वाजायला काय लावा.
लावायला तर काय लाव, कुठं तर पाहिजे. आता बघा, चारच लागले पाहिजे. तरी दुपार पाणी लगेच करतो.
हा आपण ना लावलं तर.
तुम्हाला एक एक सव्वा एक सव्वा एकच धरू.
आता काय ह्याला बी दीडच म्हणला होता ना, पण नशिबाचा खेळ आहे आता. चार इंच लागले आता, तिथं काय हे असतं. किती फुटावर लागलं पाणी? हे एवढं एकशे सत्तर ते पंच्याहत्तर
एकशे सत्तर वर लागलं.
तीनशे फूट.
जास्त
सर धन्यवाद, धन्यवाद इर्षाद सर.
त्याची वाकडी व्हायची.
घेतच नाही हो.
प्रयत्न आहे,
एवढं घेतच नाही ते.
कामावरूनच आलोय ना, ड्युटी संपूनच आलोय मी.
ते आता तुम्ही म्हणतो दोनशे बी गेला ना, तुम्हाला बघा ना, एवढं पाणी म्हणलं द्यायला लागलं. देतच नाही.
तुम्हालाच फोनवर बोललो होतो का? नाही,
नाही नाही.
पोत जाल ना बाई, पोत भोरग जाल, भोरग
मिस्त्री भाऊ.
पाण्यामुळे शेजारी होल पडायला लागलंय, बरोबर, त्यामुळे घालायलेत ना पाण्यामुळे हे माती हे चालली ना खाली.
तेच म्हणलं बघ, आल्यानं बघितलं तर थोडं
मित्रांनो बघा आता मा- पाणी पाणी बघा मित्रांनो, रेग्युलर चालू आणि आता प्रेशर, प्रेशर मधलं पाणी बघा.
थोडं दबाव ना.
दाते सर नमस्कार. कसं आहे मित्रांनो पाणी? धन्यवाद धन्यवाद. ड्युटीवरून आलोय. Three water detector. किती मित्रांना वाटतंय की पाणी बघत असताना दिशा महत्वाची आहे? किती मित्रांना वाटलं? नक्की सांगा. पाणी बघत असताना दिशा महत्वाची आहे का? आणि जर नसेल तर कशाला पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर करत बसायचं? हेच सांगण्याचा मी प्रयत्न करतो. कुठलीच गोष्ट दगडावर लिहिलेली नाही.
रेग मारलेली नाही, काळ्या काय म्हणते अक्षरात लिहिलेलं नाही. तर कुठलीही गोष्ट करत असताना आपले सूत्र बनवण्याचा कधीही प्रयत्न करावा असं माझं मत आहे. आणि याचा पूर्ण व्हिडिओ, दिशेवरचा पूर्ण व्हिडिओ आज संध्याकाळी तुम्हाला चार नंतर बघायला मिळेल. हा व्हिडिओ पाणी लागलेल्याचा नंतर बघायला मिळेल. तर मित्रांनो, हा लाईव्ह जर आवडला असेल तर या लाईव्हला नक्की लाईक करा, शेअर करा. भुजलधारा बोरवेल रिसर्च चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शंभर टक्के पाणी महत्वाचं आहे. काय असतं दक्षिणोत्तर पूर्व पश्चिमचं. आता काल तर मी शब्द जो वापरला होता तोच खरा आहे. राहुल बुर्डे नमस्कार, सुनील वेदाते नमस्कार. नंबर घ्या पंच्याण्णव शून्य तीन नऊ शून्य शून्य आठ नऊ सहा. नाही मिळाला तर नंतर लाईव्ह पॉज करून ऐका, स्लो करून. चला मित्रांनो, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. आणि जर हा दिशेचा व्हिडिओ चार वाजता नक्की येतोय, मग हा व्हिडिओ बघितल्यावर दिशेचा दिशा फॉलो करायची का नाही ते तुम्ही ठरवू शकताय. धन्यवाद.